ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशी भूमिसुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनिराहु केतव कुर्वन्तु सर्वे मम सुप्रभातम. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. सुप्रभात मंडळी. अध्यात्म कलियुगातल्या चॅनलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेश शास्त्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो. मी प्रत्येक राशीचं जसं मला अभ्यासाप्रमाणे जमलं आहे अभ्यास करणं, राशीचं गुणदोष किंवा वर्णन हे मी आपल्याकडे शेअर करत आहे. आपण असे असालच असं माझं ठाम मत नाही. ते असण्यासाठी सुद्धा खूप काही ग्रहाचार जुळावे लागतात, कारण हे राशी भविष्य ढोबळ मनाने लिहिलेलं असतं. चंद्र राशी आणि लग्न राशी जर सेम असेल तर तंतोतंत अशा गोष्टी घडतात. जसं तुमची चंद्ररास कर्क आहे आणि लग्न रास सुद्धा कर्कच असेल तर सामान्य सामान्यतः सगळ्या गोष्टी एकंदरीत दिसून येतात की हा ही व्यक्ती अशी असेल. परंतु जरा भिन्न असेल तर त्या भिन्नतेप्रमाणे सुद्धा दिसतात. जर लग्न चेंज होत असेल तर त्यानुसार ते वर्तन वर्णन सुद्धा कदाचित बदलू शकतं. पण मेन जे ठोकताळे आहेत ते सर्वसाधारणतः असे असतात. तर जाणून घेऊया कर्क राशीची व्यक्ती कशी असते आणि त्याच्यात काय स्वभावामुळे त्यांचं मोठं नुकसान होतं. कारण ही रास माझ्या आवडीची रास आहे. कारण अशा काही गोष्टी आहेत की माझ्या जिवलग मित्र आहेत, मैत्रिणी आहेत किंवा माझ्या सराउंडिंग जी लोक आहेत ते खूप सारे कर्क राशीची लोक आहेत आणि मी त्यांचा जवळून अभ्यास केला. हे मी आता ह्या बारा राशीपैकी मी माझं आत्मीयतेनं थोड्या गोष्टी जे मी बघितल्या, म्हणजे आपल्या पुस्तकाप्रमाणे जे लिहिलेलं आहे, वर्तवलेलं असतं, तर त्याच्यापेक्षा आणि वेगळं काहीतरी असतं. तर मला प्रत्येक वेळी कर्क राशीमध्ये वेगवेगळ्या छटा त्यांच्या लग्न राशीवरनं सुद्धा दिसून आल्या, त्या मी आपल्यापर्यंत शेअर करतो. आता कर्क राशी राशी मालिकेतली चौथी रास आणि या राशीचे स्वामी चंद्र आहेत, मनाचा कारक आहेत आणि त्यामुळे याच्यावरती खूप काही त्या चंद्राचा प्रभाव पडतो. कारण चंद्र मनसो जाता म्हणून सांगितलेलं आहे की मनाचा कारक चंद्र असल्या कारणाने तो खूप प्रभाव त्याचा पडतो. पाण्याच्या लहरीप्रमाणे, समुद्राच्या लाटाप्रमाणे, येणाऱ्या ज्या आम्ही आओटी भरती म्हणतो त्याप्रमाणे यांचं वर खाली चालू असतं. आता या चंद्रग्रहाच्या अंमलाखाली येणारी रास, त्यामुळे चंद्राची चंचलता या जातकाला या जातकावरती आपल्याला कायम दिसून येते. उंच लांब शरीर असतं, सडपातळ असतात किंवा थोडेसे जाड सुद्धा असतात आणि त्यांचं प्रकृतीना बदलत असते. हा, मध्ये जाड दिसतात, मध्ये बारीक दिसतात, मध्ये जाड होतात, मध्ये बारीक होतात, अशाही गोष्टी यांच्या दिसतात. म्हणजे नक्की तुम्हाला कर्क राशीची जाडच असते असं सांगता येणार नाही, नक्की पातळ असते, पण सर्वसाधारणतः त्यांचा जो बांधा असतो तो सामान्य असतो. शरीरयष्टी सडपातळ असते. कुठलाही विषय पटकन समजून घेणे परंतु सखोल अभ्यास न करता त्याविषयी बोलणे, मते मांडणे, यामुळे यांचा अभ्यास वरचेवर करून सुद्धा यांना सखोल अभ्यासाची माहिती मिळत नाही किंवा ते करत नाही. म्हणजे काय सांगतो, एखादा अभ्यास त्यांनी जर केला तर तो सखोल करत नाही.
अर्धवट करतात आणि कळालंय कळालंय मला. आता समजा एखादा धडा पूर्ण जर शंभर पानाचं एखादं पुस्तकच असेल तर तीस चाळीस पानं वाचली की ह्यांना पुढचं सगळं कळायला लागलं असं समजून घेतात, तर पुढची साठ पानं वाचतच नाही, त्यामुळे यांचा गोंधळ होतो. पूर्ण वाचून जर यांचे मत जर सांगतील नाही किंवा पटवतील ना किंवा ते मांडतील तर शंभर टक्के खरं येऊ शकतं, पण हे गोंधळतात. चार पानं वाचली की यांना पूर्ण पुस्तक कळालं असं वाटायला लागतं आणि त्यामुळे कदाचित कदाचित म्हणतोय मी अशा राशीच्या लोकांना थोडीशी अडचण निर्माण होते आणि अभ्यास अपूर्ण राहतो. यांना जर राग आला की नाही पटकन अभद्र शब्दांचाही वापर करतात. काय तोंडातून येईल म्हणून सांगता येत नाही, ती कुठल्याच लेवलची व्यक्ती असून दे, डोकं फिरलं की त्यांच्या तोंडातून अभद्र शब्द सुद्धा येतात आणि त्याचा वापर ते करतात. सतत नकारात्मक विचार करणे, नेगेटिव्ह विचार करणे, या विचारामुळे या व्यक्तीचा प्रभाव यांच्या मनावरती विचारावरती पडतो आणि भेडसावलेले असतात, कायम गोंधळलेले राहतात. मग ते मित्रसंगती जास्त, परंतु त्यातही जीवलग मित्र थोडेसेच असणार त्यांचे. समजा एक पंचवीस एक मित्रांचं असेल, मित्र असतील त्यांचे, पण त्यांचे जीवलग मित्र एक एक किंवा दोन म्हणजे खूप झालं, दोनही होत नाही, तेही बदलत राहतात. ते दोन जर त्यांनी पान पकडलेले जर असतील ना तर त्याच्यात सुद्धा हा का तो, तो का हा, हा का तो, याच्यात सुद्धा त्यांचा संभ्रम असतो, कारण त्यांच्या गरजेनुसार ते त्यांना मदत करतात, बोलतात, ऐकून घेतात ना. त्यांचं त्यांचं ऐकून घेणारं नसेल की तो मित्र नाही, तो ऐकून घेतोय हा हा म्हणतोय तर तो मित्र बरा. म्हणजे अशा दोन्ही प्रकारचे त्यांचे मित्र कदाचित असतात आणि ते कमी असतात. आता ह्यांचं काय होतं माहिती, प्रत्येक वेळी हे समलिंगी व्यक्ती, ह्या जातकाला समलिंगी व्यक्ती जास्त आकर्षित होते किंवा आकर्षित करून घेतात किंवा त्यांचा प्रभाव त्यांच्यावरती जास्त पडतो. विरुद्ध लिंगींकडे यांचा जास्त असा कल असत नाही, ते समजून घेतात, गरजेनुसार त्यांचा वापर करतात, बोलतात, परंतु समलिंगी व्यक्तीशीच जास्त त्यांचं पटतं आणि बोलतात. आणि वेळ आल्यावरती तर हे उत्तम मित्र म्हणून सुद्धा चांगले असतात, आयुष्यामध्ये एक चांगला मित्र म्हणून असतात, मित्रवत्सल असतात, मित्राबद्दल त्यांना प्रेम जास्त असतं, मित्रांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व व्हावं असं वाटतं, पण ते मित्र त्यांना इन्व्हॉल्व करून घेतीलच असं नाही, मग त्याचा परत त्यांना मानसिक त्रास होतो. तर हे मित्रवत्सल असतात, मित्राबद्दल यांना जास्त आवडही असते, मित्रांसाठी कायम तत्पर असतात, जीव देण्यासाठी सुद्धा हे कर्क राशीची लोक मित्रांसाठी तयार असतात. त्यानंतर काय होतं, देव, ब्राह्मण, धर्म, अर्चा यावरील यांचा थोडा ना विश्वास कमी असतो, आवड थोडीशी कमी असते आणि आवडी सवडीनुसार हे देवधर्म करतात, त्यांच्या जेव्हा गरज असते त्यानुसार. प्रत्येक राशीचा प्रत्येक माणसाचा स्वभावच आहे तो, पण ह्यांच्याकडे जरासं ते दिसून येतं की आवडीनुसार ते देवधर्म करणारे असेल जर त्यांना पटलं तर. मातृप्रेमी व बंधू भगिनी लहान भावंडांना ते जास्त प्रेम करणार असतात. मातृप्रेमीच रास आहेत. कर्क रास ही चंद्राची कालपुरुषाच्या पत्रिकेवर चतुर्थ स्थानात येते, मातृस्थानात पडलेली रास आहे, म्हणून ही आईप्रमाणे चांगलं प्रेम करते, लहान मुलांना चांगलं हँडल करते, चांग लहान मुलांना चांगलं समजून सांगते. लहान मुलांबद्दल त्यांचं कधी जास्त असं वैर असत नाही, त्यांच्यापेक्षा कनिष्ठ असतील तर, की भांडले तरी प्रेम असतं, पण मोठ्यांबद्दल जर एखाद्याबद्दल राग रुसवा असेल ना तो कायम त्यांच्या मनात असा राहतो. लहान मनाचा लहान मुलांचा जो असतो त्यांच्यापेक्षा लहान म्हणतो मी, तर त्यांचा तो बदलतो, त्यांना ते एक वेळ माफ करतात.
कर्क राशीची व्यक्ती बोलताना वागताना आपल्याला धीट वाटत असेल, परंतु ती तशी असत नाही. मनाने खूप हळवी असते. पटकन त्या गोष्टी त्या लावून घेतात, पटकन त्या गोष्टीचं प्रेशर किंवा त्याचं वक्तव्य त्यांच्या चेहऱ्यावर दिसायला लागतं. पटकन कळतं की हे नाराज आहे, पटकन कळतं की आनंदी आहे. म्हणजे मागच्या वेळी मी सांगितलं इतर राशींचं की त्यांच्या चेहऱ्यावरती पटकन कळून येत नाही सुख दुःख, पण यांच्या बाबतीत ते तसं होत नाही, यांचं पटकन दिसून येतं. आता ही व्यक्ती धैर्यवान जरी वाटली तरी कामाच्या वेळी ना पटकन पुढे येत नाही, ती जरासं पाठी पाठी राहते, त्यामुळे कदाचित त्यांचं प्रेझेंटेशन नीट होत नाही आणि टॅलेंट असून सुद्धा यांना तितका असा वाव मिळत नाही. त्याचप्रमाणे कायम चविष्ट, तेलकट, तुपकट म्हणजे बरं हेल्दी खाणं आणि बरं म्हणजे स्टँडर्ड खाणं यांना हवं असतं. करताना सुद्धा हे दुसऱ्यासाठी सुद्धा, म्हणजे हे स्वतः एकटे खातात असं नाहीये, काही करून लपून लपून असं नाहीये. थोड्या राशींचं ते असतं, आपल्यापुरती करायचं, मटामटा खायचं आणि भांडं धुतलेलं धुवून पण ठेवून द्यायचं, म्हणजे समोरच्याला कळू नये, अशा सुद्धा व्यक्ती असतात. पण ही रास तशी नाहीये. ही चांगलं करणार, चांगलं प्रेझेंट करणार खाण्याच्या बाबतीत, कारण मातृ आहे ना, मातृ असलेले रास आहेत. तर पुरुष असून ते स्त्री असून ते चांगला स्वयंपाक करणार, चांगल्या गोष्टी करणार, दुसऱ्यासाठी चांगला करणार, टॉप टिप करणार आणि खाणार, आपणही खाणार आणि त्याचा आनंद दुसऱ्याला, म्हणजे चविष्ट खाणं, चांगलं खाणं यांना आवडतं. पण यांची कफवृत्ती जास्त असल्या कारणाने पित्त आणि कफ दोन्ही आहे, तर कफाला जास्त प्राधान्य, तर कफवृत्ती असल्या कारणाने सारख्या यांना थंडी, खोकला किंवा संधी सर्दी सारखे त्रास आणि एखादा आजार त्यांना जडला समजा ताप बी बेकार तर लवकर जाणारच नाही, पंधरा पंधरा दिवस राहणार. एखादी व्याधी झाली काही त्यांना सर्दी खोकल्या संबंधित तर खूप दिवसही राहते, खूप दिवस टिकून राहते, लवकर ती ती कमी होत नाही. आता ही रास कशी आहे माहितीये, विरुद्ध व्यक्ती असते ना, ह्याच्या बोलण्याला किंवा त्यांच्या वागण्याला लवकर फसते, लवकर फसते, लवकर प्रेमात पडते आणि लवकर यांचं ब्रेकअपही होतं. आणि प्रेम करून ह्यांना ते सुख मिळेलच, कारण प्रेमाच्या भावनाच मुळात त्यांच्या वेगळ्या आहेत. त्यांना जे मनातलं प्रेम वाटतं ना, हे प्रेम ह्या पृथ्वी तलावर कुठेही मिळणार नाही, हे यांच्या लक्षातच आजपर्यंत येत नाही. आणि प्रेमाच्या भावनात मात्र हे लोक फसतात, प्रेम करतात, प्रेम विवाह जरी केला तरी सुद्धा त्यांचे निर्णय चुकतात. आणि समजा जर अरेंज मॅरेज झालं असेल, अरेंज मॅरेज सुद्धा याचे निर्णय चुकतात. आणि ह्या गोष्टीतून त्या प्रेमाचे त्यांची विचार, प्रेमाचे त्यांचे स्वतःचे विचार हे सर्वसाधारण ह्या कलियुगामध्ये नाही आहे. त्यामुळे त्यांना ते पटणं किंवा समजून सांगणं हे त्यांच्या लक्षात येत नाही, किती मार्गदर्शन करा, पटकन दुसऱ्याच्या याच्यावरती फसतात आणि नंतर त्रासात पडतात. आता या राशीचं असं आहे की एखादी व्यक्ती किंवा एखादी गोष्ट, एखादा वस्तू आवडली ना तर ते मिळवण्यासाठी कुठल्याही थरालाही जाऊ शकतात, काहीही करतील, नाटकं करतील, बोलतील, इमोशनल ब्लॅकमेल करतील, समोरच्या व्यक्तीला सतत तेच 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 किरकिर करून देण्यासाठी भाग पडतील, असं सुद्धा थोडेसे दोष यांच्यामध्ये आहेत. होतं, पण त्यांना ते कळतं, पण ते मुद्दाम करतात, त्यांना ते हवं आहे ना, हा दोष आहे त्यांना सुद्धा मान्य असतो, पण ते आपल्याला मिळतंय की नाही, आपल्याला मिळण्यासाठी हा सुद्धा हे का काम करतात. ह्या राशीला आपल्या आयुष्यामध्ये जोडीदार हवा तसा मिळत नाही, कारण हे एक भाग आहे. पूर्णता बालपुरुषाप्रमाणे किंवा निसर्गाप्रमाणे हा एक भाग आहे, ह्याला दुसरा भाग पटकन मॅच होत नाही, दुसऱ्या गोष्टी यांना पटकन कळत नाही, नाही कळल्या तरी त्यांना त्या म्हणजे टच होत नाही त्या गोष्टी, अशा काही गोष्टी असतात. त्यामुळे जोडीदाराच्या बाबतीत जर मी यांचा सर्वसाधारण अभ्यास केला ना तर जोडीदाराच्या बाबतीत हे लोक खूप वेळा फेल झालेले मी पाहिले आहेत.
आपल्याला पटत असेल कदाचित म्हणाला, आपण हसतही असाल ते ऐकून आहे कदाचित, पण ही गोष्ट खरी, आपल्याला ती मान्य आहे. तर जोडीदाराच्या बाबतीत थोडंसंही जास्त ते उत्तम आई, उत्तम पिता, उत्तम भाऊ, मित्र किंवा इतर गोष्टीसाठी हे गोष्टी या व्यक्ती चांगल्या असतात. आता ह्या बाबतीत त्यांची चुकाच असतात अशी नाही आहे. जोडीदाराच्या बाबतीत चुकून ते होते, कारण समोर तसं नाहीच आहे ना. तुम्ही ज्या गोष्टीचं मान्यता मागताय ती ती मिळतच नाही. त्यामुळे या गोष्टींची ह्याची ह्यांची चूक आहे आणि ह्यांच्यामुळे ह्यांच्या चुकीमुळे जर पार्टनर असे मिळतात तर मी तसं म्हणणार नाही, ह्यांची चूक म्हणणार नाही, कारण तो निसर्गाचा नियम आहे कदाचित. आता यांचं कितीही मोठं कुटुंब जरी असलं ना तरी आता कुटुंबामध्ये किंवा जीवनामध्ये एकाकी असल्यासारखे जगतात, एकल कोड्याप्रमाणे जगतात, एकलं एकलं एकटं एकटं काहीतरी करायचंही असं असतं काही गोष्टी, याच्यामुळे त्यांना त्याचा मानसिक त्रास नंतर होतो आणि मग ते मानसिक त्रास करून घेऊन मग परत ते शारीरिक त्रासावर सुद्धा यांचं ते उद्भवतं. आता ही कर्करास जी आहे की नाही, म्हणजे कार्यक्षेत्रामध्ये उत्तम शिक्षक होण्यासाठी चांगली असते, कुठल्याही क्षेत्रात असू दे, म्हणजे टीचर म्हणजे शाळेत शिकवणारी टीचर असत नाही, कुठल्या फील्डमध्ये सुद्धा, डॉक्टरीमध्ये म्हणा किंवा इतर जे पीएचडी केलेली लोकं असतात अशामध्ये यांचा चांगला कल असतो, अभ्यास करू शकतात जर त्यांनी मनावर आणला तर, आणि त्यापर्यंत त्या लेवलला जाऊन ते पोहोचतात. उत्तम मित्र, उत्तम मार्गदर्शन करणारा सुद्धा हा कर्क राशीचा जातक असतो. आता ह्यांना जर चांगलं जगायचं असेल आयुष्यामध्ये किंवा चांगल्या गोष्टी जर मिळवायच्या असेल ना, तर कालाय तस्मै नमः म्हणून घेऊन याने थोडंसं वागायला हवं. काळानुसार वागणं खूप गरजेचं आहे. जर ह्या वागल्या ह्यांनी ते आत्मसात केलं तर नक्की यांना सुख मिळेल. यांना जसं माझं मला जे वाटतंय त्यांच्या आयुष्यात जे काही दुःख आहे तर ते दुःख कमी करण्यासाठी यांना यांचा फायदा होईल. काय होईल, काळानुसार यांनी वागायला हवं. काळानुसार जर वागले तर निश्चितच यांना याचा लाभ होईल.